समजा तुम्ही इथे उंदरासाठी एक सापळा लावला. तुम्ही त्यावर लिहिणार आहात का, धोका आहे, आत येऊ नका? तुम्ही त्यात काय ठेवता? चीज. जेव्हा तो आत शिरला तेव्हा ते स्वादिष्ट जेवण होतं. जेव्हा ते बंद झालं मग तो धोका आहे, नाही का? तर सापळ्याचं स्वरूप हे आहे. हेच कारण आहे ज्यामुळे आम्ही सांगत असतो, उपाय शोधण्यासाठी जर तुम्ही मनाचा वापर केला तर तो तुमच्यासाठी नवीन सापळा रचेल. प्रवेश केल्यानंतरच कळतं की ती एक समस्या आहे. प्रवेश करेपर्यंत तो एक चांगला उपाय वाटतो. मनाच्या स्वरूपाकडे जरा पहा. तुम्ही एक समस्या सोडवली, दहा तयार असतात, नाही का? ह्या दहा सोडवल्या, शंभर तयार असतात. त्यांना सोडवण्याचा प्रयत्न करू नका. तुम्ही आणि मानसिक घडामोडी ह्यामध्ये अंतर तयार करा. एकदा का अंतर निर्माण झालं की ते तुम्हाला आणखी प्रभावित करत नाही. म्हणूनच सर्व क्रिया शांभवी, शून्य सगळ्या याच दिशेने आखलेल्या आहेत.